श्री. जयंत नारायण भावे. स्पेशल इंग्लिश घेऊन BA आणि B.Ed असणारे श्री. जयंत भावे सर यांनी एकूण 35 वर्षे सेवा केली. सेवा उत्तर काळात मुख्याध्यापक पदावरून माध्यमिक हायस्कूलमधून वयोमानाप्रमाणे ते निवृत्त झाले. त्यांनी अनेक प्रकारचे लेखन केले आहे. शब्दसुगंध, इंद्रधनु, काव्यसौरभ, संवेदना, शब्दगंधार, काव्यशब्दानुभव असे 6 काव्यसंग्रह त्यांचे प्रकाशित झाले आहेत. भावतरंग, चारोळी सय्याह, शालेय विद्यार्थ्यांसाठी दिवंगत यथोर साहित्यिकांवर संयुक्त लेखमाला आणि काव्यरस सरंजाम हा सांप्रत 25 निवडक कवींच्या 25 कवितांचा स्वलिखित रसग्रहण संग्रह प्रकाशित आहे. याखेरीज कवी, लेखक, समीक्षक म्हणून दिवाळी अंक, साप्ताहिक, दैनिक व विशेषांकातून त्यांचे लेखन प्रसिद्ध आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. महात्मा फुले साहित्य गौरव पुरस्कार, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद शांती अहिंसा राष्ट्रीय पुरस्कार, काव्य रसरंजन या रसग्रहण संग्रहास संत नामदेव राष्ट्रीय समीक्षा साहित्य पुरस्कार, महाराष्ट्र गुणगौरव पुरस्कार, ठाणे गुणीजन पुरस्कार, आदर्श प्रतिष्ठान होणेतर्फे माननीय मनोहर जोशी, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे हंसा प्रदान काव्य पुरस्कार 2022 अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. आज Sarvad foundationतर्फे Sarvad स्टार उत्कृष्ट साहित्यिक पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.